मुंबईपेक्षा आकाराने सहा पट मोठा आणि जगातला सर्वात महाकाय असा एक हिमनग आता सरकायला लागलाय. अंटार्क्टिकामधल्या एका भागात अडकून पडलेल्या या आईसबर्गला अचानक काय झालं, तो का सरकतोय आणि यामुळे काय होऊ शकतं, याचा अंत कसा होणार आहे, पाहणार आहोत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या सोपी गोष्टमध्ये. या हिमनगाला iceberg A twenty three A असं नाव आहे. अंटार्क्टिकाच्या किनारपट्टीपासून तो एकोणीसशे शहाऐंशीमध्येच वेगळा झाला होता आणि तीस वर्षांपेक्षा जास्त काळ हा हिमनग वेडेल समुद्राच्या म्हणजे वेडेल सीच्या तळाच्या चिखलात बर्फाचं एखादं बेट असल्यासारखा रुतून बसला होता. पण दोन हजार वीस पर्यंत हळूहळू विरघळल्यानंतर हा हिमनग पुन्हा तरंगायला लागला आणि गेल्या काही काळात तो सरकायला लागलाय. सुरुवातीला सरकण्याचा हा वेग कमी होता, पण आता पाण्याचा प्रवाह आणि वाऱ्यांमुळे तो गरम हवा आणि पाण्याच्या दिशेने वाहायला लागलाय. अंटार्क्टिकातला तरंगणारा बर्फ ज्या मार्गावरून वाहून येतो त्याला शास्त्रज्ञ आईसबर्ग ॲली म्हणजे हिमनगांची गल्ली असं म्हणतात. ए ट्वेंटी थ्री ए हिमनग सुद्धा याच मार्गाने वाहत चाललाय, पण हा विनाशाकडे नेणारा मार्ग आहे. हा जगातला सर्वात महाकाय हिमनग या मार्गावरून जाताना फुटेल आणि अगदी काही महिन्यांच्या काळात विरघळून नामशेष होईल असं भाकीत शास्त्रज्ञांनी वर्तवलंय. या हिमनगाचा आकार किती आहे? तर हा मुंबईपेक्षा सहा पट मोठा आहे, हे तर मी तुम्हाला सांगितलं. या ए ट्वेंटी थ्री एचं नेमकं आकारमान किती आहे हे ठरवणं थोडंसं कठीण आहे. युरोपियन स्पेस एजन्सीच्या क्रायोसॅट दोन या मिशनने त्यांच्या स्पेसक्राफ्टवरच्या रडारचा अल्टीमीटर वापरून या हिमनगाच्या घेराची जाडी मोजण्याचा प्रयत्न केला. याची सरासरी जाडी दोनशे ऐंशी मीटर म्हणजे नऊशे वीस फूट असल्याचं त्यांना आढळलं. तुलना करायची झाली तर जगातला सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटीची एकूण उंची जमिनीपासून ते सरदार पटेलांच्या डोक्यापर्यंत सुमारे सातशे नव्वद फूट आहे. म्हणजे हा हिमनग त्यापेक्षाही उंच आहे. आता दिवसागणिक या हिमनगाचं आकारमान कमी होत असलं तरीही तो सध्या तीन हजार आठशे चौरस किलोमीटरचा आहे. तुलना करायची झाली तर भारतातलं गोवा राज्य हे तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर आहे. जागतिक तुलना करायची असेल तर हा ए ट्वेंटी थ्री ए हिमनग लक्झेंबर्ग, बहारीन आणि सिंगापूरसह जगातल्या तब्बल एकोणतीस देशांपेक्षा मोठा आहे. पण दररोज या हिमनगाचे मोठे भाग निखळून समुद्रात कोसळत आहेत आणि या हिमनगाची झालेली झीज ही उपग्रहांद्वारे काढण्यात आलेल्या आणि बोटींनी जवळून काढलेल्या फोटोंमध्ये अगदी स्पष्ट दिसतीये. या हिमनगावर आदळणाऱ्या लाटांमुळे हिमनगाच्या बाजूंना मोठ्या कमानी आणि गुहा तयार होत आहेत. त्या कोसळल्या की त्या खाली तयार झालेले पाण्याखालचे बर्फातले सपाट भाग दिसायला लागतात.
प्लावक बल म्हणजे बॉयंट फोर्स या भागाला खालून वर ढकलत असतो. त्यामुळे हिमनगाच्या कडांना तडे जाऊ लागतात. उष्ण हवेचा सुद्धा परिणाम नंतर त्यावर व्हायला लागतो. हिमनगाच्या वरच्या पृष्ठभागावर वितळलेलं पाणी साठून तळी तयार होतात. हे पाणी तड्यांमधून खाली झिरपतं आणि भेगा मोठ्या आणि खोल होत जातात आणि अखेरीस तळापर्यंत पोहोचतात. या वर्षात पुढे कधीतरी एक क्षण असाही येऊ शकतो की ए ट्वेंटी थ्री एचा उरलेला भाग एका मोठ्या घटनेतच कोसळून पडेल आणि विरघळेल. साहजिकच आपल्याला वाटू शकतं की अशा प्रकारच्या एखाद्या महाकाय हिमनगाच्या विनाशामागे हवामान बदल म्हणजे क्लायमेट चेंज हे नेहमीचंच कारण असेल. पण यामागे अनेक गुंतागुंतीची कारणं आहेत. ए ट्वेंटी थ्री ए हिमनग अंटार्क्टिकाच्या अशा भागातनं आलाय जो अजूनही कमालीचा थंड आहे. टोकावरचे बर्फाचे मोठे भाग गळून पडणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. शास्त्रज्ञ याला काविंग म्हणजे गायीने वासराला जन्म देणं असं म्हणतात. हिमनग निखळल्यामुळे बर्फाचं प्रमाण कायम राहतं आणि शेल्फ म्हणजे तरंगणारं हिमाच्छादन समतोल राहतं. पण या हिमाच्छादनाच्या पुढच्या बाजूला तुलनेने उष्ण पाण्याचा आघात झाला तर हा तोल ढळू शकतो. सध्या तरी फिल्चनर भागात जिथे हा हिमनग होता तिथे असं काही घडत असल्याचे पुरावे नाही आहेत. पण हे मात्र खरं आहे की अंटार्क्टिकाच्या इतर भागांमध्ये तापमान वाढल्यामुळे अनेक कडे हे कोसळून पडलेत. मग हा हिमनग विरघळून गेल्यानंतर मागे काय राहील? तर इतर मोठ्या हिमनगांप्रमाणेच याही हिमनगामधल्या बर्फात अडकलेले क्षार, मिनरल डस्ट सगळीकडे पसरेल. समुद्रात तरंगणाऱ्या प्लँक्टनसारख्या लहानग्या जीवांपासून ते अगदी अवाढव्य शार्कपर्यंत सगळ्यांना या हिमनगातल्या पोषक मूल्यांचा फायदा होईल. जगात अशाही काही जागा आहेत जिथे जाऊन तुम्ही प्रत्यक्ष हिमनगाच्या भूतकाळाला स्पर्श करून पाहू शकता. उदाहरणार्थ तीस कोटी वर्षांपूर्वी ज्यावेळेला दक्षिण आफ्रिका हा भाग पाण्याखाली होता आणि दक्षिण ध्रुवाच्या आत्ता आहे त्यापेक्षा खूप जास्त जवळ होता, त्यावेळी बर्फाच्या शिळा समुद्रतळाशी घासत ओढल्या गेल्या. यामुळे तयार झालेल्या खुणांवर आज तुम्ही प्रत्यक्ष चालू शकता. वेडेल समुद्राच्या तळाशी ए ट्वेंटी थ्री ए हिमनगाने सुद्धा अशाच खुणा आणि पट्टे निर्माण केलेत आणि या खुणा देखील पुढची हजारो कदाचित लाखो वर्ष टिकून राहतील. हेच सांगण्यासाठी की इथे हा ए ट्वेंटी थ्री ए हिमनग एकेकाळी होता. आजची ही सोपी गोष्ट तुम्हाला रंजक आणि महत्त्वाची वाटली असेल तर आठवणीने शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टी पहा बी बी सी मराठी डॉट कॉमवर. धन्यवाद.